कधी कधी घर असतं पण त्यात माणुसकी राहत नाही. कधी घराच्या चार भिंती असतात पण त्यामध्ये प्रेम, सन्मान आणि सुरक्षितता हरवलेली असते. आज आपण बघणार आहोत अशाच एका घरामध्ये घडलेली सत्यकथा, जिथे एक मुलगी करिश्मा नावानं मोठी झाली पण तिच्या स्वभावाचं खरे रूप धक्का देणारं होतं. आणि एका व्यक्तीनं, निलेश चव्हाणने आयुष्याचा खेळ माणुसकीच्या सीमावर नेऊन ठेवला. तर चला जाणून घेऊया त्या घरामागचा काळा इतिहास आणि करिश्माच्या करामतीचा खरा चेहरा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. पिंकी उर्फ करिश्मा हिचा करिश्मा खरंच खतरनाक होता का, की त्यामागे अजून काही रहस्य लपलेलं होतं, ते आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. निलेश चव्हाण एक नाव, पण त्यामागे विकृतीचा काळ इतिहास. तो एक विकृत पद्धतीचा माणूस असल्याचं सांगितलं जातं. त्याचबरोबर ही करिश्मा हगवणे ही या घरची मोठी आणि या दोन्ही मुलापेक्षा मोठी असलेली करिश्मा हगवणे ही आईवडिलांची लाडकी आणि घरात फक्त तिचाच करिश्मा चालायचा. मंडळी, तिच्या नावात जरी करिश्मा असला तरी तिचं वागणं मात्र सर्वांवर दडपण आणणारं होतं. ती सगळ्यांवरती नियंत्रण ठेवायची, सगळ्यांवरती हुकूम चालवायची असं आता समोर आलेलं आहे. तर मंडळी, करिश्मा हगवणे आणि निलेश चव्हाण ही दोन व्यक्ती आणि या दोन व्यक्तीमुळे हे प्रकरण जरा जास्त चिघळत चाललंय. नात्याचं भान हरवलेलं आणि सत्तेचं वेड डोक्यात गेलेलं हे दोन पात्र जे घरात स्वप्न दुस्वप्नात बदलत होती. कसपटे कुटुंबाला धमकी देणारा निलेश चव्हाण. कसपटे कुटुंब ज्यावेळेस वैष्णवीचं बाळ आपल्या ताब्यामध्ये द्या यासाठी गेला असता याच कसपटे कुटुंबाला बंदुकीची धमकी देणारा हा निलेश चव्हाण एक बाप म्हणून नव्हे, एक गुंड म्हणून उभा राहतो. बाळ मागणाऱ्या माणसापुढे वैष्णवीचं बाळ हे याच निलेश चव्हाणकडे ठेवण्यात आलेलं होतं आणि हे बाळ आपल्याला मिळावं यासाठी कसपटे कुटुंब गेले असता याच निलेश चव्हाण याने त्यांना धमकी दिली. मुलावर अधिकार सांगणारा माणूस, पण माणुसकी शिल्लकच नाही त्याच्यात. निलेश चव्हाण याचा देखील इतिहास हा छळवणुकीचा राहिलेला आहे. त्याच्या पत्नीचा देखील त्याने भयंकर असा छळ केलेला आणि त्याच्या पत्नीने देखील त्याच्या विरोधात तक्रार दिली आहे. एका पत्नीचा आक्रोश पण समाज दुर्लक्ष करत राहिला असा हा निलेश चव्हाण आणि करिश्मा यांच्या दरम्यानची ही माहिती उघड झाली आहे. निलेश चव्हाण हा स्वतःच्या पत्नीचा देखील विकृत छळ करायचा. मित्रांनो, काही वेळेस आपल्या घरातली व्यक्तीच आपल्या आयुष्याचा काळोख बनते, ही गोष्ट तशीच आहे. करिश्मा आणि निलेश सारखी माणसं जेव्हा नात्याचा गैरफायदा घेतात तेव्हा संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. करिश्मा हगवणे आणि निलेश चव्हाण ही दोन नावं, पण दोघांचं विकृत नातं. एकेकाळी हे दोघं एकमेकांचे जिवलग मित्र होते, पण या नात्यामागे दडलं होतं एक काळ अंधारलेलं गुपित.
करिश्मा हगवणे, हगवणे कुटुंबातील हुकुमी सत्ता, जिच्या इशाऱ्यावर सगळं घर चालायचं आणि तिचा जवळचा मित्र होता तोच निलेश चव्हाण. पण हा निलेश चव्हाण म्हणजे मानसिक विकृतीचं मूर्तिमंत उदाहरण. चला तर मग पाहूया निलेश चव्हाणचे हे काळजाला हादरवणारे अमानुष कारनामे. लग्न झाल्यानंतर निलेश चव्हाणने स्वतःच्याच पत्नीवर भीषण अत्याचार सुरू केले. तो तिचे अश्लील व्हिडिओ शूट करायचा आणि त्यासाठी त्याने घरभर स्पाय कॅमेरे लावलेले होते. तो रात्री बेडरूमचे लाईट्स बंद करत नसे, कारण बेडरूमच्या सिलिंग फॅनला त्याने स्पाय कॅमेरा लावलेला होता. हा भयंकर प्रकार त्याच्या पत्नीच्या लक्षात आला आणि मग सुरू झाला भय आणि संशयाचा खेळ. त्याच ACमध्येही स्पाय कॅमेरा लावल्याचं तिला कळलं. तिचं जगच कोसळून पडलं. निलेश इतका विकृत होता की तो पत्नीसोबतचे खाजगी क्षण त्याच फॅन आणि ACमधील कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करायचा. एके दिवशी त्याच्या पत्नीने त्याचा लॅपटॉप उघडला आणि जे काही तिथं होतं ते बघून तिचे हात थरथरले, डोळ्यामधून अश्रू फुटले. लॅपटॉपमध्ये होते तिचेच शरीर शोषणाचे व्हिडिओ आणि एवढ्यावरच नाही, त्या लॅपटॉपमध्ये निलेशचे इतर महिलासोबतचेही अश्लील संबंधाचे व्हिडिओ सापडले. हा निलेश चव्हाण फक्त एक नवरा नव्हता, तो होता एक पाशवी छळकर्ता, एक विकृत मानसिकतेचा हिंस्र नराधम. तर असा हा विकृत माणूस जो आपल्याच शरीर संबंधाचे व्हिडिओ रेकॉर्ड करून आपल्या लॅपटॉपमध्ये स्टोअर करून ठेवत होता. आपल्या पत्नीच्या सोबतचे शरीराचे संबंध असलेले व्हिडिओ देखील ठेवत होता आणि इतर महिलांच्या सोबत असलेले शरीर संबंधाचे व्हिडिओ देखील हा या लॅपटॉपमध्ये रेकॉर्ड करून ठेवायचा. तर पत्नीने याबाबत निलेश चव्हाणला जाब विचारल्यानंतर त्याने चाकूने ठार मारण्याची धमकी त्याच्या पत्नीला दिलेली होती आणि अखेर निलेशच्या पत्नीने 14 जून 2022मध्ये पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली होती आणि तिने घर सोडलं होतं. निलेश विरोधात पत्नीने तक्रार देऊनही वारजे पोलिसांनी त्याला अटक केलेली नव्हती. तो मुकाट फिरत होता आणि याच दरम्यान आता आत्ताचे पोलीस आयुक्त संभाजी कदम यांनी आता निलेशवरती कारवाई करण्यात येईल, त्यांचा सगळा रेकॉर्ड काढला जाईल आणि त्यांच्यावरती मोठी कारवाई होणार असे संकेत संभाजी कदम जे पोलीस उपायुक्त आहेत यांनी सध्या ही माहिती दिलेली आहे. तर निलेश चव्हाणचा जो इतिहास छळवणुकीचा राहिलेला आहे तसाच इतिहास या करिश्मा हगवणेचा देखील राहिलेला आहे. घरातल्या दोन्ही सुनांना तिने प्रचंड त्रास दिल्याची माहिती समोर येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैष्णवीचं जे बाळ होतं ते बाळ देखील याच निलेश चव्हाणकडे ठेवण्यात आलेलं होतं. आता निलेश चव्हाणकडे का ठेवण्यात आलेलं होतं तर करिश्मा हगवणे ही निलेश चव्हाणची मैत्रीण होती. आता मैत्रीण असल्यामुळे हे बाळ तिच्या सांगण्यावरून या निलेश चव्हाणकडे ठेवण्यात आलं होतं अशी माहिती समोर येते.
करिश्मा हगवणे ही करिश्मा हगवणे आहे तरी कोण आणि या करिश्मा हगवणेचा काय इतिहास आहे ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करू. याच कुटुंबातील मोठी सून हिने करिश्मा हगवणेबद्दल प्रचंड मोठे गौप्यस्फोट केलेले आहे. यामध्ये कौटुंबिक वादामध्ये निलेश चव्हाण हा नेहमीच सहभागी व्हायचा. तो कमरेला पिस्तूल लावून फिरायचा आणि याच निलेश चव्हाणच्या सोबत करिश्मा हगवणे देखील आमच्यावरती अन्याय करायची असं मयुरी जगताप हिने सांगितलेले आहे. ती हगवणे कुटुंबाची मोठी सून आहे. निलेश चव्हाणकडून स्वतःच्या पत्नीचा तर विकृत असा छळ तो करायचाच, पण हगवणे कुटुंबातील सुनांचा देखील यामध्ये तो छळ करायचा. आणि ही करिश्मा हगवणे ज्या पद्धतीने या सुनांचा छळ करायची त्याच्यामध्ये हा तिला साथ द्यायचा. हा निलेश चव्हाण करिश्माचा मित्र होता. तर अशा पद्धतीने या निलेश चव्हाणची माहिती समोर येते. आणि ही करिश्मा हगवणे ही कोण आहे तर ही या दोन भावांची मोठी बहीण आहे. हिचं वय 34 वर्ष आहे, पण तरी देखील ही अविवाहित आहे. ती एक फॅशन डिझायनर आहे आणि तिचा एक फॅशन डिझायनिंगमधलाच व्यवसाय आणि याच फॅशन डिझाईनच्या व्यवसायाच्या उद्घाटनासाठी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या देखील या ठिकाणी त्यांना आमंत्रित करण्यात आलेलं होतं. त्यांचा सत्कार करताना करिश्मा आणि तिची आई या दोघींचे फोटोज या माध्यमातून दिसत आहेत. तर याच ठिकाणी करिश्मा आणि सुप्रिया सुळे यांचे देखील फोटो समोर आलेले आहेत. त्याचबरोबर अदिती तटकरे यांच्यासोबत देखील तिचा फोटो असल्याचं समजतं. तर कोण आहे ही करिश्मा हगवणे? करिश्मा ही राजेंद्र हगवणे यांची मोठी मुलगी. 35 वर्षीय करिश्मा अजूनही अविवाहित आहे. तिने लग्न केलेलं नाही आहे. करिश्मा एका फॅशन डिझायनर, तिचं स्टोअर आहे आणि त्या स्टोअरची ती मालकीण आहे. ती स्वतः फॅशन डिझायनर आहे. त्याचबरोबर तिचा लक्ष्मीतारा नावाचा ब्रँड आहे आणि कोथरूडमध्ये तिचं दुकान देखील आहे. हगवणे कुटुंबातील सुनाबद्दलचे निर्णय तीच घ्यायची. करिश्मा सांगेल तीच पूर्व दिशा घरात असायची, अशी परिस्थिती होती. आणि अशी माहिती मयुरी जगताप यांनी ही माहिती दिलेली आहे. तर मारहाण करणारा नवरा, भांडण लावणारी नणंद, त्रास देणारी सासू आणि छळ करणारा सासरा अशी हगवणे कुटुंबातील क्रूर चौकडी होती, असं मयुरी जगतापने पुढारीला दिलेल्या माहितीमध्ये सांगितलेले आहे. तर अशा पद्धतीनं करिश्मा हगवणे आणि निलेश चव्हाण हे एकमेकांचे मित्र होते. करिश्मा ही गेली 34 वर्षे वयाची आहे आणि तिचं अद्यापही लग्न झालेलं नाही आहे. ती अविवाहित आहे. त्याचबरोबर या कुटुंबातील सुनांचा तिच्यामार्फत प्रचंड छळ होत होता, अशी देखील माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, हीच आहे करिश्मा आणि निलेश चव्हाण यांच्या गंभीर प्रकरणाची खरी माहिती. तुमचे विचार आणि भावना आम्हाला नक्कीच कळवा. खाली कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद.